बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि तसेच आज माजलगाव कडकडीत बंद राहणार आहे. आणि हे जे सत्तेचा माज आलेला आहे या लोकांना, हे उतरवण्यासाठी तरी जे पालकमंत्रीपद ज्या तालुक्यात जात आहे तिथं ना देता आणि लय मोठे आमदार आहेत दुसरे बी, की जिथं ते चांगलं काम करू शकतील असे, जे की बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, तसेच माजलगाव तालुक्यातील प्रकाशदादा सोळंके, नाही तसंच गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, नाही तसेच आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस यांना कोणाला जरी दिलं पालकमंत्रीपद तरी हे याचा विकासच करते. आणि सर्वसामान्याची ही मागणी आहे की ह्या चौघातून पालकमंत्रीपद हे एक जणाला द्यायला पाहिजे. ही सर्व बीड जिल्ह्यातील जनतेची, सर्वसामान्य जनतेची अशी मागणी आहे. एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ.